उपस्थित राहिले. या परिसरातला एक पर्यावरण प्रेमी प्रकल्प म्हणूनही ते दोघं याच्यामध्ये खूप चांगले इन्व्हॉल्व्ह आहेत आणि या कार्यक्रमासाठी सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेषतः मी नगरसेवक गायकवाड यांचाही मुद्दाम उल्लेख करते, कारण या कामामध्ये जर काही अडचणी आल्या तर पहिल्यांदा गायकवाडनाच हाक मारली जाणार आणि ते ती नक्की तत्परतेनं दूर करू शकतील. तसंच या ठिकाणी असलेला सगळा स्टाफ, ज्यांना हे आपले कुटुंब वाटतं, म्हणजे आपण एम्प्लॉई आहोत आणि कोणीतरी आपले बॉस आहेत, ही भावना कधीच या हॉस्पिटलमध्ये नाही. तर या कुटुंबाचे सगळे सदस्य, कर्मचारी यांना पण मी मनपूर्वक शुभेच्छा देते. एक वेगळं कौटुंबिक संमेलन पण आपण इथं पाहतो आहोत. निहारिकाच्या निमित्तानं जे आपल्याकडे एक नवं कुटुंब येणार आहे, म्हणजे आलेलंच आहे ऑफिशियली, फक्त आता राहिलंय, तर त्यांचे पण मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. तसंच या ठिकाणी ज्यांनी ही सगळी छान व्यवस्था केली, कारण कसं असतं, हो बापरे, व्हेरी सॉरी, हा आमचा आरुष नातू आणि ही आमची कन्या श्रुती, तर तो मुद्दाम या ठिकाणी पुण्याहून उपस्थित झालेला आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या. आणि त्यांना सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. त्याला इथली झाडं वगैरे खूप आवडलेली आहेत. आणि दोन महत्वाच्या गोष्टी मला इथं मांडायच्या आहेत की संपूर्ण समाजाचं जर आरोग्य उत्तम राहायचं असेल आणि विचारशक्ती जर मजबूत राहायची असेल तर आपल्याला ब्रेन चांगला पाहिजे. तेव्हा ब्रेनला या ठिकाणी जे काही दुरुस्त केलं जातं त्या प्रकल्पाबद्दल पण आपण त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देऊया. ज्यांनी ही झाडं पुन्हा इथे स्थापित करण्याची अद्भुत किमया केलेली आहे. हा, आणि रजनीकांत यांचे पण मी मनापासून अगदी आभार मानते. चव्हाण साहेबांचं कन्स्ट्रक्शन कंपनीचं या ठिकाणी भरपूर सहकार्य आहे आणि सगळा प्रकल्प पूर्ण होईपर्यंत एखादं बाळ जसं मोठं होत जाताना आपण पाहतो तसं आपण पाहणार आहोत आणि ते त्याची देखभाल उत्तम करतील. मला फार मनापासून आनंद झाला की आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहून या सुंदर भूमिपूजनाच्या सोहळ्यामध्ये सामील झालेले आहोत. या खासदार आणि मधुरिमा राजे यांना विविध कार्यक्रमामध्ये मी आतापर्यंत इंट्रोड्यूस केलेलंच आहे, पण हा एक कौटुंबिक हिवाळ्याचा कार्यक्रम खानविलकर साहेबांच्या पासून विविध कार्यक्रमाला कॉम्पेरर म्हणून मी जाते, त्यामुळे थोडा वेगळा परिचय असल्यामुळं हे प्रिव्हिलेज घेतलं. मनापासून धन्यवाद.